प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
रिपब्लिकन सेनेच्या महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राच्या बाहेरील सर्व कार्यकर्त्यांना, चाहत्यांना, आंबेडकरी चळवळीच्या हितचिंतकांना आणि संविधान रक्षक सरसेनानी रिपब्लिकन सेना प्रमुख सन्माननीय आदरणीय आनंदराज साहेब आंबेडकर यांच्या हितचिंतकांना, चाहत्यांना रिपब्लिकन सेनेच्या अकराव्या क्रांती दिनानिमित्त, वर्धापन दिनानिमित्त, स्थापना दिनानिमित्त महामंगल सदिच्छा. एकवीस नोव्हेंबर दोन हजार चौदा, एकवीस नोव्हेंबर दोन हजार चौदा ही महाराष्ट्राच्या राजकारणातील एक वादळी तारीख. ह्याच तारखेला रिपब्लिकन सेना जन्माला आली. अकरा वर्षाच्या या संघर्षमय काळामध्ये रिपब्लिकन सेनेनं अनेक पातळीवरच्या लढाया लढल्या. सामाजिक असेल, आर्थिक असेल, राजकीय असेल, सांस्कृतिक पातळीवरील असेल, या सर्व प्रकारच्या लढाया रिपब्लिकन सेनेने सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या खंबीर नेतृत्वाखाली यशस्वीपणे लढल्या. या रिपब्लिकन सेनेच्या इतिहासामधला मैलाचा दगड इंदू मिल स्मारक. या इंदू मिल मध्ये आनंदराज आंबेडकर साहेबांनी जे संविधानिक मार्गाने आंदोलन केलं त्याचं फलित म्हणून आज जगातलं सगळ्यात मोठं बाबासाहेबांचं स्मारक उभं राहत आहे, विचारांचं स्मारक उभं राहत आहे. रिपब्लिकन सेनेच्या इतिहासामध्ये अनेक सुवर्ण क्षण आले, अनेक लढाया त्यांनी जिंकल्या. त्याचा मागोवा, त्याचा धांडोळा येणारा इतिहासकार घेतीनच. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ते एक सुवर्ण पान लिहिल्या जाईल. परंतु ठळक मुद्दे जर म्हटलं तर रिपब्लिकन सेनेच्या दैदिप्यमान कारकिर्दीमध्ये अवघ्या अकरा वर्षाच्या आयुष्यमानामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिलेले जे क्षण आहे, जे आज मला या ठिकाणी आवर्जून सांगावेसे वाटतात, ते क्षण म्हणजे तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महासंस्थापक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्राणप्रिय असणारे पीपल्स एज्युकेशन सोसायटीला निधी मिळावा म्हणून अनेक वर्षांपासून संघर्ष सुरू होता. परंतु हा मुद्दा ज्यावेळेला आनंदराज आंबेडकर साहेबांनी हातात घेतला आणि सत्ताधाऱ्यांबरोबर, शिंदे गटाबरोबर त्यांनी युती केली, त्याचं फळ म्हणून, त्या युतीचं फलित म्हणून पीपल्स एज्युकेशन सोसायटीला सुमारे पाचशे कोटी रुपयाचा निधी मिळाला. बाबासाहेबांनी कोकणातल्या आंबेडकरी जनतेसाठी, बौद्ध समाजासाठी जी बौद्ध जन पंचायत समिती निर्माण केली होती, ती बौद्ध जन पंचायत समितीची इमारत, कार्यालय अतिशय जीर्ण अवस्थेमध्ये आलेलं होतं. त्या इमारतीची डागडुजी करण्यासाठी, तिला संपूर्णपणे वातानुकूलित करण्यासाठी, सात मजली इमारत उभी करण्यासाठी शासनाकडून पंधरा कोटी रुपये साहेबांनी मंजूर करून घेतले. अशा अनेक प्रसंग रिपब्लिकन सेनेच्या इतिहासामध्ये नोंदल्या गेलेत. निश्चितपणे इतिहास त्याची दखल घेतल्याशिवाय राहणार नाही. या पार्श्वभूमीवर आनंदराज आंबेडकर साहेबांना जीवाला जीव देणारे कार्यकर्ते मिळाले. अनेक कार्यकर्ते ज्यांचा या ठिकाणी नामोल्लेख मला करता येणार नाही, अशा अनेक असंख्य कार्यकर्ते आहेत. कोणी पडद्यावर आहे, कोणी पडद्याच्या मागे आहे, परंतु निस्सीमपणे आनंदराज आंबेडकर साहेबांना साथ देणारे कार्यकर्ते ही आंबेडकर साहेबांची खरी मोठी ताकद आहे. आंबेडकर साहेबांनी नेहमी आंबेडकर जनतेला, इथल्या बहुजन वर्गाला, महाराष्ट्रातल्या जनतेला एक जाहीरपणे आवाहन केलेलं आहे की तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला सत्ता देतो. कार्यकर्ता हा भरकटला गेला नाही पाहिजे. कार्यकर्ता दुसऱ्याच्या ओंजळीनं पाणी पिता कामा नये याचं भान आनंदराज साहेबांना असल्यामुळं, राजकीय भान असल्यामुळे आनंदराज साहेबांनी राजकीय युती केली. कार्यकर्त्यांना काही कार्यकर्ते आपल्यासाठी जर इतकं काही करतात, त्या कार्यकर्त्यांसाठी देखील नेत्याचं काहीतरी देणं लागतंय या भावनेतून, या उदात्त भावनेतून आनंदराज आंबेडकर साहेबांनी कार्यकर्त्यांना सत्ताधारी बनण्याची संधी प्राप्त करून दिलेली आहे. मित्रांनो, या अकराव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने, या अकराव्या क्रांती दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्याचा प्रचार प्रसारक प्रमुख म्हणून म्हणून मी आपणास जाहीरपणे आवाहन करू इच्छितो.
की ह्या स्थापना दिनाची, या क्रांती दिनाची साहेबांना जर आपल्याला भेट द्यायची असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये रिपब्लिकन सेनेचे जास्तीत जास्त नगर कार्यकर्ते निवडून आले पाहिजे. महानगरपालिका निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त नगरसेवक हे रिपब्लिकन सेनेचे निवडून देऊन आनंदराज साहेबांना आपण तो नजराना देऊया, ती भेट आपण देऊया. खऱ्या अर्थानं रिपब्लिकन सेनेचा तो वर्धापन दिन सार्थकी लागल्यासारखा होईल. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन सेनेकडे मोठ्या आशेनं पाहिला जात आहे. एक स्वाभिमानी राजकीय ताकद म्हणून रिपब्लिकन सेनेकडे पाहिल्या जात आहे. एक स्वाभिमानी नेतृत्व म्हणून आनंदराज आंबेडकर साहेबांकडे पाहिल्या जात आहे. एक स्वाभिमानी नेतृत्व म्हणून साहिलजी आंबेडकरांकडे पाहिल्या जात आहे, आमनजी आंबेडकरांकडे पाहिल्या जात आहे. हा विश्वास आनंदराज आंबेडकर साहेबांनी, सन्माननीय साहिलजी आंबेडकरांनी, सन्माननीय अमनजी आंबेडकरांनी आपल्या कार्यातून जनतेला दिलेला आहे आणि त्यामुळे जनता मोठ्या आशेनं या तिन्ही नेत्यांकडे पाहत आहे. आणि निश्चितच आनंदराज आंबेडकर साहेबांबरोबर साहिलजी आंबेडकर आणि अमनजी आंबेडकर हे महाराष्ट्राचं आशास्थान आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामधलं जे घोंगावतं वादळ आहे त्या रिपब्लिकन सेनेला पुन्हा एकदा मनपूर्वक सदिच्छा देतो, महामंगल सदिच्छा देतो आणि रिपब्लिकन सेनेच्या लाखो कार्यकर्त्यांना, लाखो हितचिंतकांना, चाहत्यांना या स्थापना दिनानिमित्त, क्रांती दिनानिमित्त महामंगल सदिच्छा. सत्ताधारी व्हा, सत्ताधारी व्हा हा संकल्प आपण करूया. जय भीम, जय रिपब्लिकन सेना.
प्रिय क्रांतिमित्र हो, भिमपँथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.